नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे वाल. वालाच्या शेंगा आहेत हिरव्या गार अशा कोवळ्या आणि त्याच्यामध्ये वाल आहेत कडवे. त्यापासून आपल्याला भन्नाट रेसिपी बनवायची आहे 5 मिनिटात. झटपट होते आणि कशाही बरोबर तुम्ही ही वालाची रेसिपी खाऊ शकता. आता दाणे काढून घ्यायचे आपल्याला. हे पहा, सुंदर असे दाणे आहेत त्याच्यामध्ये. ओल्या दाण्याच्या रेसिपी अगदी छानच होते. आता दाणे आपण काढून घेतलेले आहे आणि त्यापासून भन्नाट रेसिपी बनवू 5 मिनिटात. काहीही वेळ न लागता रेसिपी बनणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. त्यासाठी घेतलेले आहे हिरव्या मिरच्या, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे आणि लसूण आहे, कोथिंबीर आहे भरपूर, शेंगदाणे अर्धी वाटे, एक टॅमॅटो. टॅमॅटो कापून घ्यायचा आहे, बाकीचं सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अगदी झटपट होते 5 मिनिटात रेसिपी. व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर नक्कीच कळेल. आता दाणे आपण कुकरमध्ये एक छोट्या घालून घेऊ आणि पाणी ओतून घेऊ. एक बटाटा घ्यायचा आहे, तो सुद्धा सालासकट घ्यायचा आहे कापून. मोठी फोडी करायची आहेत आणि एक शिट्टी काढून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, ओले दाणे आहेत त्याच्यामुळे असंही शिजेल, पण एका शिट्टीमध्ये अगदी मऊसूद शिजतात हे आणि पटकन आपली 5 मिनिटात भाजी होते. आता कुकर लावून घेतलेला आहे, तोपर्यंत आपण कढई ठेवू आणि तेल गरम झालं का जिरे, मोहरी, कढीपत्ता याची फोडणी करून घेऊ. आता फोडणी झालेली आहे. टॅमॅटो आहे आपण कापलेला एक, तो सुद्धा घालायचा आहे. आणि मैत्रिणींनो, ह्या रेसिपीला टॅमॅटो आधी घालायचा आणि नंतर वाटण घालायचं, म्हणजे टॅमॅटो छान मऊसूद शिजला जातो. त्याकरता थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे आपलं टॅमॅटोला चवही भारी येते. हळदही घालायची, म्हणजे आपल्या तेलालाही कलर सुंदर येतो. ही एक टिप्स आहे मैत्रिणींनो, नक्कीच लक्षात ठेवा. आता छान मिक्स केल्यानंतर आपला टॅमॅटो शिजून घ्यायचा आहे. त्याकरता आपण झाकण ठेवून घेऊ. मैत्रिणींनो, वालाची आमटी म्हणा, भाजी म्हणा, इतकी सुंदर होते ती तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. आणि हिरवे वाल, आपण सुके वाल असतात ते भिजत घालून त्याचं निसरडं किंवा मोड काढून बनवतो, त्यापेक्षा हिरव्या वालाची भाजी तुम्ही ह्या सीझनला करून पहा, नक्कीच भारी होते. आता तेल सुटलेलं आहे आपल्या टॅमॅटोला आणि मौसूद झालेला सुद्धा आहे शिजून.
ह्या साईडला आपल्याला घालायचं आहे आपण जे वाटण केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. सुंदर कलर आलेला आहे टॅमॅटोचा तेलामध्ये. आता जे वाटण आपण शेंगदाणे, खोबरं, ओली मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर यापासून केलेलं वाटण आपण तेलामध्ये म्हणजे टमॅटोच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान हलवून एकजीव करायचं आहे. त्यापूर्वी आपलं वाटणामध्ये पाणीही घालायचं आहे, म्हणजे मिक्सर विसळून त्याच्यात काही असलं मिक्सरला लागलेलं ते सुद्धा आपल्या कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. थोडंसं झाकण ठेवून उकळी घ्यायची आहे आपल्या वाटणाला, म्हणजे तेलही सुटतं आणि वाटण आपण कच्च्या याचं बनवलेलं आहे, कारण कांदा खोबऱ्याचं वाटण बनवतो ते भाजून बनवतो, पण हे कच्चं वाटलेलं आहे त्याच्यामुळे छान उकळी घ्यायची. आणि आपलं वाल आणि बटाटे शिजून घेतलेले आहे एका शिट्टीमध्ये, छान मऊसूद झालेले आहेत, ते सुद्धा ओतून घ्यायचं आहे. आता खळखळून उकळी घ्यायची आहे. तुम्हाला जर थोडंसं मीठ अजून घालून घ्या, आपण थोडंसंच आधी घातलेलं ते सुद्धा लक्षात ठेवा. अंदाजाने घाला मीठ, खारट होता कामा नाही आणि आळणी होता कामा नाही. मिठाचा अंदाज परफेक्ट असला तर रेसिपी अगदी चवदार होते. आता उकळी आपली खळखळून आलेली आहे मैत्रिणींनो. पहा, अशी तुम्हाला वालाची आमटी किंवा भाजी आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. थोडंसं दाबून बघते, आपलं बटाटा आणि वाल खूप सुंदर शिजलेलं आहे, त्यामुळे त्याची चवही भारीच येते. झालेलं आहे, वाढून घ्यायचं आहे आणि आपण परत एकदा थोडंसं उकळी घेऊ, म्हणजे पाणी थोडं आटल्यानंतर छान रस्सेली आपला वालाची आमटी तयार होते. हे पहा, सुंदर तेलही सुटलेलं आहे बाजूला आणि आपली आमटी तयार झालेली आहे. आता त्याच्यात आपल्याला थोडंसं हलवायचं आहे छान. हे पहा, तुम्ही कधी अशी केले का हिरव्या वाटणाची आमटी? नसेल केली तर नक्की करून पहा, अप्रतिम होते, चव तर अगदी भारीच लागते. आता थोडीशी आपण वरून कोथिंबीर घालून घेऊ.
तिचाही स्वाद तेवढाच भारी लागतो. आवडली तर भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, भातासोबतसुद्धा खाऊ शकता. पहा मैत्रिणींनो, झालेली आहे, नक्कीच करून पहा. आणि परत एकदा सांगते, रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. सुंदर कलरसुद्धा आलेला आहे आणि झालीसुद्धा आहे चवीला भारी. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान वालाची आमटीचा स्वाद घ्या. Bye bye.